मेरा कर्मा तू, मेरा धर्मा तू, तेरा सब कुछ मैं, मेरा सब कुछ तू, हर करम अपना करेंगे ए वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, हा 26 जानेवारी हा आपल्या देशाचा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी आपण येथे जमलो आहोत. मित्रांनो, प्रजासत्ताक म्हणजे जनतेचे राज्य. त्यावेळी यास गणराज्य दिन असेही म्हणतात. जगात सर्वात मोठी लोकशाही असणाऱ्या भारताने 26 जानेवारीपासून संविधान अंमलबजावणीने खऱ्या अर्थाने लोकशाहीची प्रस्थापना झाली. त्या दिवसापासून प्रजेची सत्ता सुरू झाली. भारत प्रजेचा झाला, म्हणून हा प्रजासत्ताक दिन मानला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही राज्यघटना तयार केली. चला करूया संविधानाचा आदर आज, ज्याने दिली आपणास जगण्याचा शिकण्याचा अधिकार. संविधान आहे म्हणून आज सर्व जाती धर्माचे लोक सुखासमाधानाने राहत आहोत. विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आमचा भारत महान. शेवटी या तिरंगी ध्वजाला वंदन करून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चला अब्रार.